कृष्णूर ग्रामपंचायतीवर सौ.आंबुबाई नादरे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड. सविस्तर बातमी अशी की कृष्णूर येथील ग्रामपंचायत पुन्हा काँग्रेसच्या ताब्यात आली असून सरपंच शारदाबाई जाधव हे मयत झाल्यामुळे रिक्त झालेल्या या पदाच्या निवडणुकीमध्ये सौ.आंबुताई उत्तमराव पाटील नादरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. खासदार वसंतराव पाटील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली माजी जिल्हा परिषद सदस्या सौ विजयश्री पंढरीनाथ कमठेवाड आणि पोलीस पाटील रावसाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली अंबुताई उत्तमराव पाटील नादरे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. याप्रसंगी निवडणूक अधिकारी उत्तम मुंडकर, ग्रामसेवक धनराज केते, तलाठी गिरी, पोलीस कॉन्स्टेबल पवार, उपसरपंच संदीप कागडे, ग्रामपंचायत सदस्य प्रल्हादराव पिंपगळे, रघुनाथ कमठेवाड, दिगंबर जाधव, रमाबाई पवार, गंगूबाई पांचाळ, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष संदीप पाटील जाधव, कृष्णूरचे पोलीस पाटील वर्षाताई अशोक जाधव, माजी उपसरपंच धीरज जाधव, पांडुरंग जाधव, शंकर नादरे, दिगंबर पवार, शिवाजीराव जाधव, बाबुराव शेळगावे, भुजंग वाघमारे, सिद्धार्थ गायकवाड यांच्यासह गावातील अनेक मंडळी उपस्थित होती.
आंबुबाई उत्तमराव नादरे सगळ्याच्या आभारी मानतो. आज बिनविरोध माझी निवड झाली, सरपंच पदाची निवड झाली.
बोला.
ग्रामपंचायत कार्यालय कृष्णूर. मी संदीप आनंदा कागडे, उपसरपंच या पदावर कार्यरत असून आज दिनांक 31/7/2024 रोजी आमच्या गावातील आमची आई आंबुबाई उत्तम नादरे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली आणि सगळ्याचे आभार मानून, सगळ्या सदस्याचे आणि पूर्ण गावाचे आभार मानतो.
सर, बोला.
आज दिनांक 31/7/2024 रोजी ग्रामपंचायत कृष्णूर येथे सरपंचाची निवड प्रक्रिया पूर्ण संपन्न झाली. त्या निवड प्रक्रियेमध्ये सौ.आंबुबाई उत्तमराव नादरे हे बिनविरोध सरपंच म्हणून निवडून आलेले आहे. या प्रक्रियेसाठी ग्रामसेवक धनराज केते, पवारसाहेब पोलीस कॉन्स्टेबल तसेच तलाठी गिरीसाहेब हे पण व इतर सदस्य हे उपस्थित होते.